अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला धनधान्य लक्ष्मीची पोटली, त्याच्यामध्ये एक रुपया पण खर्च नाहीये. तुम्हाला हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, कुबेर यंत्र घ्या, लक्ष्मी यंत्र घ्या, काहीही घ्यायची गरज नाहीये. या व्हिडिओमध्ये मी ती पूर्ण माहिती सांगणार आहे. पहिली जी पोटली असेल ती काय करायची ते पण मी आपल्याला सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. काय होतं, दीपावली जशी आली की अशा पोटल्या तयार होत्या. ही पोटली घ्या, ती पोटली घ्या, सगळ्या पोटल्याच घ्या. सेवा करायच्या नावाने बोंब, सेवा कोणी करत नाही. म्हणजे असे यंत्र घेतले लगेच पैसे तयार होणार आहे का? नाही होणार. मग ह्या जे पोटल्या आहे ना ते खूप तयार होतात. मग याच्यामध्ये आपण जी सेवा आहे, आपण ही म्हणता, मग ही पोटली कशाला केली आपण? ही धनधान्य समृद्धीदायक पोटली ही घरच्या घरी करायची, तुम्हाला एक रुपया पण खर्च नाहीये. आणि ही पोटली कोणी करावी याचा अनुभव खूप आहे, खूप अनुभव आहे. आता सोशल मीडियावर बघा, आता खूप जण कुबेर पोटली, ही पोटली 2100 रुपयाला, 5000ला, 10,000ला चालू आहे. आता चालू झालं त्यांचं, कुंचन असेल, हे असेल, चालू झालं गोष्टी. तुम्ही सगळ्यांना विनंती करून हात जोडून, तुम्ही कोणत्याही अशा पैसे देऊन पोटली विकत घेऊ नका. आपल्याला देवानी बुद्धी दिलेली आहे, डोळे दिलेले आहे, त्याचा वापर करा. आणि मी जे काही व्हिडिओ करत असतो त्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी शिकण्याच्या आहे. कोणतीही गोष्ट खर्च न करता आपण घरच्या घरी सेवा करायची. माझा उद्देश काय आहे की सेवा करायला पाहिजे. ही लक्ष्मीची जी पोटली आहे आपण घरच्या घरी करणार आहोत, ती करायची सेवा आहे, ती आपण अमावस्याच्या दिवशी 21 तारखेला करणार आहोत. 21 तारखेला अमावस्या दिवशी आहे, त्या दिवशी लक्ष्मीपूजन करायचं आहे आपल्याला. 21 तारखेला ही सेवा करायची आहे. तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ही सेवा करू शकता किंवा सकाळी पण ती सेवा करू शकता, साधी आणि सोपी. मग तुम्ही म्हणणार दादा आम्हाला हे साहित्य लागतं, ते साहित्य काहीच लागणार नाही आपल्याला. साहित्य काय काय लागेल मी आपल्याला स्क्रीनवर दाखवेल. आपल्या घरामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये धनधान्य आहे. आपल्या घरात लक्ष्मी म्हणजे काय असतो? लक्ष्मी चंचल असते, लक्ष्मी स्थिर नसते, कधी लक्षात ठेवा. तुम्ही 11,000चे यंत्र असेल किंवा 50,000चे यंत्र जरी घरामध्ये ठेवलं आणि तुम्ही काही सेवा नाही केली, नुसते जेवले आणि झोपले, लक्ष्मी होणार का प्रसन्न? आळशी व्यक्तीकडे लक्ष्मी जात नाही कधी. जे आळशी आहे, जे काहीच करत नाही, तुम्ही 1 लाखाचं जरी यंत्र ठेवलं तर लक्ष्मी तुमच्या घरी येणार नाही. लक्ष्मीला स्वच्छता पाहिजे, तुमचं मन साफ पाहिजे आणि सेवा चांगली पाहिजे, हे लक्षात ठेवा. म्हणून यंत्र तंत्राच्या नादी लागू नका.
स्पष्ट मत आहे माझं, यंत्रतंत्राचं नाद नाही लागायचं. तर आपल्याला ही लक्ष्मी पोटली घरच्या घरी तयार करायची आहे. ही तुम्ही इतरांना सांगा, तुम्ही पण करा. ही पोटली आपल्याला करायची आहे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी. त्याला साहित्य काय काय लागेल मी आपल्याला स्क्रीनवर टाकेल. सगळ्यात पहिले आपण एक लाल कपडा घ्यायचा, स्क्रीनवर मी आपल्याला टाकेल. लाल कपडा सगळ्यात पहिले घ्यायचा. जिथं आपल्याला पूजा मांडणी करायची आहे पूर्व पूर्व पश्चिम करा. खाली गाईचं शेणाने सारवा, गाईचं शेण नाही भेटलं गोमित्र टाका, सोपं करायचं, गोमित्र टाकून द्यायचं. हे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवसभर कधी करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पाट ठेवा, त्याच्यावरती एक लाल कपडा ठेवा, लाल कपडाच ठेवायचा आणि त्याच्यावरती मी स्क्रीनवर टाकेल त्याप्रमाणे गोलाकार पद्धतीने आपण आपले धन धान्य, धान्य ही लक्ष्मी लक्षात ठेवा, धान्य आहे ते ठेवायचे. तर पहिलं आपण जे धान्य ठेवणार आहे एक नंबरला, ती हरभऱ्याची डाळ आहे. एक नंबर आपण असं फिरतो ना, आपलं जातं कसं फिरतं त्याप्रमाणे ठेवायचं. मी स्क्रीनवर दाखवेल. एक नंबरला हरभऱ्याची डाळ ठेवायची, 2 नंबरला तांदूळ ठेवायचे, 3 नंबरला लाल मसुराची डाळ ठेवायची, 4 नंबरला काळे तीळ ठेवायचे, 5 नंबरला काळे उडीद ठेवा, 6 नंबरला पांढरे तीळ ठेवा, 7 नंबरला अखंड तांदूळ ठेवा, 8 नंबरला हिरवे मूग ठेवा आणि 9 नंबरला गहू ठेवा. मी स्क्रीनवर दाखवेल आपल्याला. त्या तसेच गोलाकार ठेवायचे, आपल्याला गोलाकार ठेवायचे. ठेवताना तुम्ही गोलाकार ठेवा आणि ती जी पूजा मांडणार आहे तुम्ही पाटावर मांडा, चौरंगावर मांडा, काही प्रॉब्लेम नाही. पूजा मांडताना धूप दीप दाखवा. हे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी दिवसभर कधीही करा. तुम्ही म्हणणार दादा आम्हाला खूप गडबड असते, मग लक्ष्मी पूजन आहे ना त्याच्या अगोदर पूजा मांडून ठेवली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. ही पूजा करायची असते तर रांगोळी काढायची. परत एकदा सांगतो मी आपल्याला, सगळ्यात पहिले आपण 1 नंबरला हरभऱ्याची डाळ ठेवायची. मी स्क्रीनवर दाखवलं तसंच 1 नंबरला हरभऱ्याची डाळ, 2 नंबर तांदूळ, तांदूळाचा चुरा ठेवा किंवा तांदूळ ठेवा, 3 नंबरला लाल मसूरची डाळ ठेवा, 4 नंबरला काळे तीळ ठेवा, 5 नंबरला काळे उडीद ठेवा, 6 नंबरला पांढरे तीळ ठेवा, 7 नंबरला अखंड तांदूळ ठेवा, 8 नंबरला हिरवे मूग ठेवा आणि 9 नंबरला गहू ठेवा. आता याच्यापैकी जर तुम्हाला काही अवेलेबल नसेल तर गहू ठेवू शकता, काही अवेलेबल नसेल तर तांदूळ ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही, जमतं. पण हे गोष्टी प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. मध्यभागी काय ठेवायचं, मध्यभागी आपण एक सुपारी ठेवायची, सुपारी गणपती बाप्पाची सुपारी म्हणून ती ठेवायची आणि एक लाल फुल ठेवायचं. आता हे आपण ठेवलं, मग ठेवल्यानंतर काय करायचं पुढं? ठेवल्यानंतर आपल्याला हे सगळं ठेवल्यानंतर काय करायचं, त्याच्यावरती आहे पंती असते, पंती, त्या पंत्या ठेवायच्या सगळ्या.
9 धान्य येते. 9 नंबर हा देवीचा आहे. 9 दुर्गा, 9 शक्ती, 9 अर्थ आणि 9 नंबर खूप महत्वाचा आहे. मग काय करायचं, त्याच्यावर आपण पंती असते, पंती पंती ठेवायच्या अगोदर काय करायचं, कॉईन घ्या हातामध्ये. पंती आहे, 9 पंती बाजूला काढून ठेवायच्या. 9 कॉईन हातामध्ये घ्यायचे. कॉईन कशाला, कॉईन हातामध्ये घ्यायचे 9, 1 रुपयाचे घ्या, 2 रुपयाचे घ्या, कॉईन हातामध्ये घ्यायचे. हातामध्ये घेऊन व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. व्यंकटेश स्तोत्र कॉईन हातामध्ये घ्यायचे, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे देवीचा नवार्ण मंत्राचा जप करायचा. प्रत्येक कॉईनवर प्रत्येक सेपरेट सेवा करायची. आपण फक्त सेवेला महत्व देतो, बाकीच्या गोष्टीला नाही. कॉईन घ्यायचे 9 कॉईन. आपण ही पूजा मांडली साधी सोपी. ते जे दिवे, ते दिवे नंतर लावायचे. आपण काय करायचं, हे केल्यानंतर कॉईन ठेवून द्यायचे. प्रत्येक 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा प्रत्येक ठिकाणी उजव्या हाताने आपण ठेवत ठेवत जायचं. प्रत्येक कॉईनवर व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, नवार्ण मंत्र वाचायचा म्हणायचा आणि कमलात्मक मंत्र म्हणायचा. एक वेळा म्हणा प्रत्येक याच्यावर. कॉईन ठेवून द्यायचे. कॉईन ठेवल्यानंतर कॉईनच्या वरती आपण दिवे लावायचे. दिवे लावायचे आपण प्रत्येक 9 ठिकाणी 9 दिवे लावा. त्यांना थोडी थोडी साखर प्रसाद दाखवा. आणि जे तांदूळ आपण जे धान्य ठेवलेलं आहे त्याची त्याला गंधाक्षता फुल व्हायचं आणि नमस्कार करायचा आणि म्हणायचं की आमच्या घरामध्ये वर्षभर धन, धान्य, संपत्ती, आयु, आरोग्य, ऐश्वर हे पूर्ण राहू द्या. ते मध्ये जे ठेवलेले गणपती बाप्पा आहे आणि देवी आहे, त्यांना असं म्हणायचं की आमच्या घरामध्ये वर्षभर धन, धान्य, आयु, आरोग्य, ऐश्वर सगळ्या गोष्टी स्थिर राहू द्या असं म्हणायचं. त्या सगळ्या धान्याला आपण धूपदीप ओवाळायचा, व्यंकटेश स्तोत्र प्रत्येकाने कॉईनवर म्हणायचं आणि ते कॉईन तिथं ठेवून द्यायची. तर ही सेवा केल्यानंतर, ही सेवा तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा. ही सेवा केल्यानंतर ती जी पोटली आपण जी ठेवणार आहे, ते जी पूजा केलेली आहे ते लक्ष्मी समोर ठेवून द्यायचं बा. म्हणजे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपली धान्याची पूजा होईल. लक्षात ठेवा, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण फडा असेल त्याची पूजा करतो, वही असेल त्याची पूजा करतो. धान्याची लक्ष्मी, धान्य म्हणजे लक्ष्मीच ना. आम्ही शेतकरी, समजा सगळे शेतकरी, आपण धान्याला लक्ष्मी म्हणतो बघा. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, त्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन झालं नंतर, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ही धान्याची सेवा करा किंवा अगोदर धान्याची सेवा आपण करून घ्या, तुम्हाला जसं पटेल तसं. यावेळेस मी पण करणार आहे. लक्ष्मीपूजन झालं की हे धान्याची सेवा करायची, पाठ थोडा बाजूला म्हणून ठेवायचा. रात्रभर लक्ष्मीपूजनाच्या तिथं ही सेवा तशीच ठेवायची रात्रभर. दुसऱ्या दिवशी काय करायचं, ते पंत्या आहे, पंत्या काढून घ्यायचे.
कॉईन असेल त्याच्यामध्ये थोडा कापूर टाका, थोडा लवंग टाका आणि एका पोटलीमध्ये बांधून आपल्याला किचन वट्याच्या वरती बांधून ठेवायचं. तुम्ही जिथं स्वयंपाक करता, जिथं तुम्ही उभा राहता त्याच्या वरती ठेवायचंय. ही पोटली कोणाच्या नजरेमध्ये यायला नाही पाहिजे. ही पोटली तुम्ही म्हणणार दादा वर्षभर खराब होऊन जाईल, मग खराब नाही होत, खराब नाही होत. त्याच्यामध्ये कापूर टाका, थोडा लवंग टाका, कापूर आणि थोडा लवंग टाकायचा आणि कॉईन तसेच ठेवायचे. म्हणजे ही पोटली आपण आपल्या स्वयंपाकघराच्या, आपण जिथं स्वयंपाक करता महिला असेल त्याच्या वरती वरच्या साईडला ठेवायचं. ही पोटली कोणाच्या नजरेमध्ये येऊ द्यायची नाही. मग आता ही पोटलीचा उपयोग काय आहे? खूप जण म्हणतात आता काय उपयोग आहे याच्यामध्ये, काय एक रुपया लागणार नाही आपल्याला. ही व्यंकटेश स्तोत्राचा आपण व्यंकटेश स्तोत्र हातामध्ये घेऊन म्हटलेलं आहे, ती एक ऊर्जा आहे. नवार्णव मंत्र म्हटलेला आहे, परत कमलात्मक मंत्र म्हटलेला आहे, ती पण एक ऊर्जा आहे. आणि हे सगळी ऊर्जा आपण आपल्या किचन वट्याच्या वरच्या साईडला बांधून ठेवायची. पण तुम्ही म्हणणार दादा मध्ये तिजोरीमध्ये का बरं नाही ठेवायची, देवघराजवळ का बरं नाही ठेवायची? कारण की काय होतं, महिलांचे मासिक धर्म असतात, महिलांचे मासिक धर्म असतात, वृद्धी असती, सुतक असतं, सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही तुमच्या किचन वट्याच्या वरती बांधून ठेवलं ना, तिथपर्यंत कोणी जाऊ शकत नाही. अशा ठिकाणी बांधायचं. लक्षात ठेवा, हे काही गोष्टी असतात ह्या खूप नियमाने करावं लागत असतं. मग तुमची 4 दिवसाची सावली त्याच्यावर पडणार नाही, वृद्धी सुतकाचं काही होणार नाही आणि ते वरच्या साईडला बांधलेलं राहील, लाल कापडात बांधून ठेवायचं. ही पोटली लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच, म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सेवा करायची, दुसऱ्या दिवशी बांधावी आणि पहिली पोटली जी असेल ती पहिली पोटली काढायची, त्यातले कॉईन असेल ते कॉईन आपण तिजोरीमध्ये ठेवायचे आणि ते जे कॉईन तिजोरीमध्ये ठेवायचे कॉईन आपण, आणि बाकी जे आहे, बाकीचे जे धान्य असते ते आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे. सोपं काम आहे. तुम्हाला कुबेर यंत्र घ्यायची गरज नाही, धनकुंचन घ्यायची गरज नाही, काही गरज नाही. आपलं धान्य हीच लक्ष्मी आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार, तुम्ही म्हणणार दादा स्वयंपाक घराच्या वरतीच का बरं ठेवायचं, आपल्या वरतीच का बरं? तुम्ही जेव्हा स्वयंपाक करणार, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. जेव्हा स्वयंपाक करणार तुम्ही, चहा असेल, नाश्ता असेल, जेवण असेल, आपल्या किचन मध्ये आंघोळ केल्याशिवाय जायचं नाही. एक नियम पाळून घ्या, सगळ्या माता भगिनीला हात जोडून विनंती, तुम्ही एक नियम पाळा. स्वयंपाकघरामध्ये आंघोळ केल्याशिवाय जायचं नाही. पूर्वीच्या काळी आंघोळ केल्याशिवाय पहिले कोणी जात नव्हतं. आजकाल आंघोळ नाही करत तसेच स्वयंपाकघरात जातात. पहिले चहा जेवण करून घेता, मस्त 12 वाजता आंघोळ करून घेता. असं करू नका. आपण आपलं स्वतः भ्रष्ट होतो आपण, बरं का, लक्षात ठेवा, भ्रष्टच होतो.
सगळ्यात पहिले माता भगिनी असेल त्यांनी आपलं आंघोळ असेल, पूर्ण आंघोळ करून देवपूजा करून मग स्वयंपाकघरात जायचं, मग अग्नीची पूजा करायची. मग हे केल्यानंतर रोज नामस्मरण करा. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार, चहा करणार, काही करणार, तुमच्या घरामध्ये वादविवाद असेल, तुमच्या घरामध्ये भांडणं असेल, तुमच्या घरामध्ये काही असेल, कोणाचं पटत नसेल, काही नसेल, आजारपण असेल, तर जेव्हा तुम्ही चहा करणार, नाश्ता करणार, जेवण करणार, तेव्हा नामस्मरण करायचं. फक्त पोटली लावली म्हणजे झालं नाही, नामस्मरण करायचं. नामस्मरण करू शकता, व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता, कालभैरवाष्टक म्हणू शकता. स्वयंपाक करता करता कणिक मळता मळता नामस्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही हे नामस्मरण जर केलं स्वयंपाक करताना, सगळ्या गोष्टी करताना, तर ते जे वरती केलेली सेवा असते ती एक ऊर्जा असते पहा. त्याच्यामुळे काय होईल, तुमच्या घरामध्ये कधीही धान्याची कमी पडणार नाही. माणसाला काय पाहिजे हो दुसरं अजून? पैसा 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 थोडं माणूस खातो. मला सांगा, तुम्ही 50,000चं यंत्र ठेवलं तर यंत्र खाणार आहे का तुम्ही? ते 50,000चं यंत्र ठेवलं, तुम्ही सेवाच नाही केली, पैसे खाणार आहे का माणूस? नाही, धान्य खातो. जो माणूस असतो जो पैसे खातो तो पैसे खातो, पण जो धान्य खातो तेच धान्य ही लक्ष्मी, ते लक्षात ठेवा. म्हणून धान्य ही लक्ष्मी. मग म्हणून ही जी सेवा आहे, पोटलीची सेवा प्रत्येकाने करावी. मी स्वतः करणार आहे, तुम्हाला करून दाखवणार आहे आणि प्रत्येकाने करायची. ती साधी सोपी आहे, त्याच्यामध्ये असं किचकट काहीच नाही. तुम्हाला कोणतं एखादं धान्य नसेल तांदूळ वापरा, कोणतं एखादं धान्य नसेल गहू वापरा, पण चिमट चिमट भर ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही. वर्षभर ती पोटली तशी राहती. ही जी लक्ष्मीपूजन समजा ह्या वर्षी आपण 21 तारखेला आपण ही पूजा करणार, बरोबर, तोपर्यंत ते काढायचं नाही. पूजा केल्यानंतर आपण 22 तारखेला जेव्हा लावणार तेव्हा ती पोटली काढायची, त्यातले कॉईन तिजोरीमध्ये ठेवायचे, आपल्या पाकिटमध्ये ठेवायचे कॉईन, हा, कारण त्याच्यावर व्यंकटेश स्तोत्र घेतलेलं आहे आपण, लक्षात ठेवा. तर कॉईनला पण गंधाक्षदा फुल व्हायचं. आणि हे केल्यानंतर आपण ती जी ती पोटली आहे ती विसर्जन करून टाकायची. साधी आणि सोपं. याच्यामध्ये तुम्हाला घरचे धान्य वापरायचे, कॉईन आपले वापरायचे किंवा व्यंकटेश स्तोत्राला वापरलेले कॉईन आहे ते पण कॉईन तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. अनुष्ठानाला काही वापरले कॉईन असेल ते पण कॉईन तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि ह्या पद्धतीने जी तयारी आहे ती प्रत्येकाने करावी. साधी सोपी सेवा, एक 10-15 मिनिटाची सेवा आहे फक्त, काहीच नाही जास्त. तुम्ही एकदा मांडलं ना, मांडल्यानंतर काय करायचं, एक लाल कपडा ठेवा, पहिले गोमूत्र टाका किंवा गाईचं शेण करा. गाईचं शेण चांगलंच आहे, गाईचं शेण सारवायचं, लाल कपडा ठेवायचा, 9 धान्य ठेवायचे आणि मध्यभागी एक सुपारी ठेवा, त्याला फुल व्हायचं, गंधाक्षता फुल व्हायचं, बाकीच्या धान्याला पण गंधाक्षता फुल व्हायचं, धूपधूप दाखवायचा. प्रत्येक धान्याला आपण नवार्ण मंत्र म्हणायचा.
परत कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि व्यंकटेश स्तोत्र. प्रत्येक कॉईन हातामध्ये घ्यायचं, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, कॉईन त्याच्यावर ठेवायचं. एक एक करून 9 कॉईन ठेवायचे. 9 ही शक्ती खूप अखंड आहे बघा. आणि 9 कॉईन एकत्र आपले जर असले तर तुमच्या घरामध्ये कधीही धान्याची कमी पडणार नाही. लक्षात ठेवा, कधीही धान्याची कमी पडणार नाही तुम्हाला. या पद्धतीने प्रत्येकाने करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.